नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडमध्ये पाचशे सतरा जागांची भरती आलेली आहे. भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडमध्ये QUALIFICATION काय असणार आहे, फी किती असणार आहे, याची सर्व डिटेल माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. टोटल पाचशे सतरा वॅकन्सी आहेत आणि बघा इथे त्यांनी झोन वाईज वॅकन्सी दिलेली आहे. सेंट्रल झोनच्या अडुसष्ट जागा आहेत, ईस्ट झोनचा शहाऐंशी जागा आहेत, वेस्ट झोनच्या एकशे एकोणचाळीस जागा आहेत, नॉर्थ झोनच्या अठ्ठ्याहत्तर जागा आहे, नॉर्थ ईस्टच्या पंधरा जागा आहेत, साऊथ झोनच्या एकशे एकतीस जागा आहेत. बघा ट्रेनी इंजिनियरच्या या जागा आहेत, टोटल पाचशे सतरा. एलिजिबिलिटी क्रायटेरिया बघा काय दिलेलं आहे. क्वालिफिकेशनमध्ये B E B Tech, M E M Tech in engineering. इथे बघा त्यांनी ब्रांच दिलेले आहे, electronics, electronics and communication, electronics and telecommunication, नंतर आहे telecommunication, mechanical, electrical, electrical and electronics, computer science, computer science and engineering, information science, information technology. या ब्रांचवाले विद्यार्थी हे फॉर्म भरू शकतात. ओपन, ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस कॅन्डिडेट यांचा जो ॲग्रिगेट आहे तो पंचावन्न पर्सेंट किंवा पंचावन्न पर्सेंटच्या वरती पाहिजे आणि जे S C S T candidate आहेत त्यांना फोर्टी फाईव्ह पर्सेंटच्या वर. बघा खाली त्यांनी एज लिमिट दिलेली आहे. बी ई बी टेकसाठी अठ्ठावीस इयर आणि एम ई एम टेकसाठी तीस इयर्स. तीन वर्षाचं रिलॅक्सेशन आहे ओ बी सी कॅन्डिडेटसाठी आणि पाच वर्षाचं रिलॅक्सेशन आहे एस टी एस टी कॅन्डिडेटसाठी. S C S T candidate five years आणि ओ बी सीसाठी थ्री इयर आहे रिलॅक्सेशन. जे कॅन्डिडेट डिसेबल आहेत त्यांच्यासाठी दहा वर्षाचं रिलॅक्सेशन आहे. बघा हा दोन वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट पिरियड आहे आणि जर एक्सटेंड झाला तर तीन वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट पिरियड राहू शकतो. बघा त्यांनी ते पेमेंट पण दिलेलं आहे. पहिल्या वर्षी तुम्हाला तीस हजार पर मंथ मिळेल, त्यानंतर दुसऱ्या वर्षाला तुम्हाला पस्तीस हजार पर मंथ मिळेल.
आणि तिसऱ्या वर्षी चाळीस हजार पर मंथ. तुम्ही ज्या रिजनमध्ये अप्लाय कराल त्या रिजनची तुम्हाला लोकल लँग्वेज जी आहे ते यायला पाहिजे. इथे बघा, त्यांनी सिलेक्शन प्रोसिजर दिलेली आहे. ते रिटन टेस्टच्या आधी तुमची एक सिलेक्शन लिस्ट जाहीर करतील. जे विद्यार्थी रिटन टेस्टसाठी क्वालिफाईड झाले त्यांची रिटन टेस्ट होईल. रिटन टेस्ट झाल्यानंतर ते एक शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेटची एक लिस्ट जाहीर करतील. नंतर तुमचा इंटरव्ह्यू होईल. पंच्याऐंशी पर्सेंट मार्क्स हे रिटन टेस्टसाठी असणार आहे आणि पंधरा पर्सेंट मार्क्स हे इंटरव्ह्यूसाठी. अप्लिकेशन फी बघा, दीडशे रुपये प्लस अठरा पर्सेंट जी एस टी एवढी तुम्हाला फी असणार आहे आणि एस सी एस टी कॅन्डिडेटला फी नाही. तेरा मार्च ही लास्ट डेट आहे हे फॉर्म भरण्याची. टेम्पररी बेसिसवर या जागा असणार आहे. पोस्ट आहे ट्रेनी इंजिनियर. तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता आणि फॉर्म भरताना जर तुम्हाला काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.